Hello friend, good evening. आम्ही आलो आहे आज गावाकडे. उद्या अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे आम्ही गावाकडे आलो आहे. बस आता शेतामध्ये फिरायला निघालो आहे. आंबे किती आलेले आहे आंब्याच्या झाडाला ते बघण्यासाठी. हे आम्ही लावलेले छोटे छोटे आंबे हे 2 वर्षापूर्वी लावलेले, ते आता इतके मोठे झाले. काही आंब्यांना आंबे आले आणि बैलांसाठी चारा आहे.
वाळले मकी काढून झाल्यावर.
आणि मोठं आहे चिंचेचं झाड, खूप मोठं झाड आहे हे चिंचेचं. याची सावली पण येते छान आणि चिंचा पण भरपूर येतात प्रचंड.
तो आमचा कॉमन बांध आहे.
पण आता ते तोडले गेलेले, नाही तर दिसले असते ते. ही इथं आम्ही बोर केलेली आहे आणि ही आमची जलदेवता आहे. म्हणजे प्रत्येक जण बोर काढत असतं तेव्हा हे देवाला पूजत असतात. तसं आम्ही पण इथे जलदेवता मांडलेली आहे. आणि आता सनसेट होणार आहे, ते मस्त डोंगराच्या आड सूर्य जाताना. पण आज आहे ना पावसाचं वातावरण होतं, थोडंसं आभ्र होतं, म्हणून इथं आपल्याला ते सनसेट व्यवस्थित दिसत नाही. पण तो बघा सूर्य कसा लपलेला आहे. आणि इकडे आमचं घर आहे, तर घराचा व्हिडिओ मी नंतर दाखवणार आहे, आत्ता नाही, कारण घराचा अजून डेव्हलप करायचं आहे आम्हाला. आणि ते झाल्यानंतर मी खास घराचा व्हिडिओ काढणार आहे. आणि ते रताळे लावलेले.
बरोबर श्रावण महिना आई नंतर सांग, मी पहिले कन्सेप्ट सांग.
हे आमच्या शेताचे तिथे वरती हे डोंगर आहे, त्याला नाव आहे दीरभावजाई.
ते ते तिथं मला दाखव ना.
आणि वरती ना मस्त अशी गुफा आहे, तर वरती जाता येतं लेण्याद्रीसारखं असं मध्ये आहे.
पप्पा, या बघा माझ्या घागऱ्यामध्ये पाणी.
मी नाही गेलेले, पण माझे मिस्टर गेलेले. ते पण छान आहे बघण्यासारखं, पावसाळ्यात छान वाटतं अजून.
आमचे डोंगर देवता असतात,
आणि हे आमची शेती आहे.
आमचे डोंगर देवता असतात.
इथे सगळे कांद्याचा प्लॉट होता, पण सगळे कांदे काढले गेलेले म्हणून आता असं दिसतंय.
पप्पा, पप्पा, ती ताट ठेवा आंबे आपण ते मंगे
तर हे पहा, खूप सारे आंबे आलेले. <laughs> लक्ष, आंबे बघ, आंबे.
मांगे ये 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 ये.
आणि हे बघ, हे बघ आंबे.
याच्यात ठेव ये.
तर हे पावसामुळे खूप आंबे पडून गेलेले. तर चांगले चांगले आंबे उचलून नेणार आहे ना लक्ष?
हा, आणि याच्यात ठेवायचं बादलीमध्ये.
हा,
मम्मा, आपण दोघ इथं येऊ.
खाली खूप आंबे पडले, दाखवते आंबे खाली पडले, खाली पडले.
हाय फ्रेंड्स, आपल्या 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 पेडमध्ये खूप सारे mango आणि म्हणून मी एक बादली आणली, त्याच्यात mango ठेवून आपण जाईल का तिथं घरी.
तर असे हे आंबे आम्ही एका रांगेत इथे बांधावर आहेत आणि खूप आंबे आलेले आहेत. पावसामुळे पण ते पडतायत. आज खूप पाऊस झाला ना, त्याच्यामुळे पावसामुळे बरेचसे आंबे खाली पडले. अजून काही आंबे पिकायला सुरुवात झाली, काही मात्र बाकी आहे. पुढच्या आंब्याला पण खूप आंबे आलेले. हे बघा, इथे खालीच आहे खूप.
आल्या पुदिना ना बघितली भाजी जाऊन.
याला आम्ही गोटी आंबा.
हे छोटे दिसतात पण लागतात छान, गोड गोड, एकदम गोड आंबा.
चला आपण.
तर इथे एकदम माझा हात पुरेल असे आंबे आलेले, एकदम खाली खाली आंबे आहेत.
लक्षाचा हात पुढे.
लक्षचा सुद्धा हात पुरेल. दाखव रे लक्ष.
तोडू नको, तोडू नको अजून.
हे बघ, लक्षचा सुद्धा हात पुरतोय.
तोडू नको अजून. लक्षाच्या डोक्यापर्यंत येतो तो.
लक्षच्या डोक्यापर्यंत आंबे लागतात, एवढ्या उंचीवर आंबे आलेले.
<laughs> आपण काय?
हे बघा, आंब्याचे गुडच गुडे. <laughs>
पप्पा, माझ्या टाकीत परत दाखवील.
हा हा, दाखवेल दाखवेल.
चला दाखवू.
चला आता आम्ही जो लावलेला 2 वर्षापूर्वी जो छोटा आंबा, तो आंबा आलेला आहे, तर तो पण आंबा दाखवणार.
मम्मीला पण दाखव.
म्हणजे 2 वर्षापूर्वी आम्ही ना केशरचे कलम आंबे आणले होते.
चला चला,
तो त्यापैकी ना काही 3-4 जगले,
दाखव ना.
इकडे.
बाकीचे मेले. पण मग जो आलाय ना आता आंबा, तो फर्स्ट टाइम आलेला आहे. तो आंबा हा आम्ही 2 वर्षापूर्वी लावलेला कोविड काळाच्या तेव्हा. तर तो आता मस्त <laughs> वाढला आहे आणि फर्स्ट टाइम तो आंबा आलेला आहे. इतके आंबे आलेले आहे त्याला, खूप आंबे. ऑलरेडी कलम केलेला आंबा घेतलेला होता आम्ही. त्याच्या अंतरावर आंबे आलेले.
एक बिल्लास, एक बिल्लास, एक बिल्लास म्हण, एक बिल्लास.
तर हे आंबे आम्ही आता, मी आता खाली बसलेली आहे आणि एकदम त्या हाईटवर ते आंबे आहेत.
पप्पा, दाखव ना तू. मला उचलू नको.
<laughs> एकदम बघून आनंद वाटतोय की आम्ही लावलेले आंबे आणि त्या आंब्याच्या झाडाला आंबे आलेले, तर मस्त वाटतंय. अजून पण आम्ही ह्या पावसाळ्यामध्ये खूप आंबे आणणार आहे, आंब्याची रोपं. म्हणजे मागच्या वेळेस वाटलं होतं की आता जगता की नाही जगत हे कलम आंबे, पण जगले म्हणून आम्ही परत आणणार आहे.
एवढं एवढं.
म्हण नाही इथं.
इथं काय आहे अप्पू?
पुढं रे.
इथं
हा एक आंबा पडलाय पण.
ते बघा आंबे खाली पडलेले आज.
नरम नरम लागतोय.
त्याची घाण काढा.
लक्ष घेऊन घे, तो आंबा चांगला आहे.
नरम आहे, नरम आहे थोडं.
एकदम नंतर
हे
यावेळेस उन्हाळी भुईमुग
तिथं दाखवा.
आता उन्हाळी भुईमुग लावलेले, हे छोटे छोटे प्लांट आहे आता त्याच्यात.
केलं.
हा दुसरा आंबा आहे, म्हणजे आम्हीच लावलेला, पण हा आहे ना ओळखायला येत नाही आम्हाला, पण तो कलंबी सारखा दिसतोय, तर कलंबी आंबा असावा. आम्ही त्यावेळेस बरेच 4-5 प्रकारचे आंबे आणलेले होते. नाही माझे चिखलाचे झाले सगळे पाय, आता पाय उचलणं जड झालं एकदम. चल पटकन,
माझा पाय खूप जड झाला.
पाय जड झाला मग आता काय करतो, पाऊस पडलाय ना, सगळा चिखल लटकतोय पायाला. तर लक्षचे पाय पण गेले भरून. अरे रे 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 रे, आता काय करायचं, सगळं चिखलाने भरले. या ही विहीर आहे, ही घरापासून थोड्या जास्त दूर अंतरावर आहे, म्हणजे एकदम पुढे शेतात आल्यानंतर.
मामा.
नाही नाही, असं हातासोबतच राहतो.
ए, पप्पांचा हात पकड.
थांब, आता एक असं बरं का, हे बघ.
तर आपण आलो इथे विहिरीजवळ आणि हे आहे शमीचं झाड. आणि माझ्या सासऱ्यांचं म्हणणं होतं की जिथे शमीचं झाड आहे तिथं पाणी चांगलं लागतं आणि म्हणून तिथं विहीर खोदण्यात आली. तर जे म्हणजे शमीच्या
भाषेत आपल्याला आपट्याचं झाड.
आपट्याच्या म्हणजे थोडक्यात शमीचं म्हणजे आपट्याच्या पानाचं झाड, तर तिथं पाणीचं जास्त हे राहतं लागतं, पाणी जास्त लागतं असं माझ्या सासऱ्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून ती इथं विहीर खोदण्यात आली.
आपट्याच्या पानाचे दसऱ्याला आपण सोन्याचे पानं वाहतो.
तर खरंच ह्या विहिरीला पण खूप पाणी लागलं आहे आणि पाणी भरपूर राहतं. आता उन्हाळा आहे पण तरी पाणी भरपूर आहे, पाणी कुठून घ्यायची वेळ आलेली नाही आहे आम्हाला.
मोटर लावली आहे.
बाप्पाची.
म्हणून बाप्पा पाण्यात लागता.
हे पाणी पाणीच पाणी.
आणि इथं पण आम्ही जल
खूप खतरनाक.
ही विहीर आहे ना 90 फूट खोल खोदण्यात आलेली आहे आणि पाणी वगैरे भरपूर आहे या विहिरीला. आता उन्हाळा आहे पण तरी पाण्याची काही कमतरता इथे जाणवली नाही. आमची ही जलदेवता आहे, म्हणजे जलदेवत्याचं पहिले पूजन करावं लागतं.
इकडनं दाखवा, इकडनं असं फिरून.
ही जलदेवता आहे, जलदेवतेचं इथं मांडणी केलेली आहे, जलदेवतेला इथं पूजा केली जाते आणि मग इथे विहीर खोदली गेली.
ते चालला बोल का?
आणि तिथं शमीचं झाड आहे, शमीचं म्हणजे आपट्याचं झाड आहे.
चल इकडनं.
हे बटन ऑन ऑफ करण्यासाठी आहे.
क्योंकि कभी गया कोई.
तर इकडे पुढेपर्यंत आहे आमची शेती, पुढे लगेच नाला लागतो. आता हे सगळं खोदून म्हणजे हे नांगरून ठेवलेलं आहे पुढची तयारीसाठी.
चला बादली घेऊन
आणि इथे मध्येच असे सगळे आंबे रांगेत लावलेले, अजून पण आम्हाला लावायचे आहेत पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये मी एक खास व्लॉग बनवणार आहे की जिथून आम्ही केशर आंब्याची रोपं आणली होती मागच्या वेळेस, तिथे जाऊन पुन्हा आम्ही रोपं आणणार आहे. तर तो व्लॉग मी टाकणार आहे, कुठून आणले आंबे, कोणत्या प्रकारचे, किती दराने, ते सगळा व्लॉग मी टाकणार आहे, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेलच. इथे चाफ्याचं झाड आहे, चाफ्याला मस्तपैकी फुलं येतात, मस्त वास येतो. छान वास येतो ना लक्ष? हा काय मस्त वास येतो याचा, है ना?
चला आता जाऊ.
त्याचा
चला आता जाऊ. कंटाळला तू?
शेवटचा आंब्या पाहून
आता लाटले होणारच आहे.
नाही रे, अजून वेळ आहे. मला सुद्धा आवडतो आणि मी मस्तपैकी इथे एक लावून घेतला, त्याचा वास मला खूप आवडतो म्हणून. <laughs> तर आता आपण पुढच्या आंब्याकडे जाऊ टाकतो.
बाबा तेवढी बादली आण ना. बादली तू आण का काही?
बरं आणते. हे एक पुढचे आंबे आहेत अजून.
अरे आण ना पटकन.
काही लोणच्याचे पण आंबे आहे, म्हणजे लोणच्यासाठी सुद्धा.
आता जा, आता जा, आता आण ना बाबा.
थांब रे बाबा.
आता मला सांगितलं.
तर असे हे आंब्याचे झाड, हे आहे लोणच्याच्या आंब्याचं झाड. इथून आम्ही आंबे घेतो लोणच्यासाठी. काय रे?
डोंगराच्या एकदम जवळ आलोय आम्ही आता, एकदम जवळ आलो. आणि इकडे पुढे गेलं का अजून त्या डोंगराच्या पायथ्याशी पण आमची शेती आहे, पण तिकडे आता जायला वेळ नाही आहे म्हणून आज नाही जाते.
हे बघ पोटी केली इथं.
हा तर दम लागला एकदम चालता चालता. तर हे सगळे चांगले आंबे आहे, आता आम्ही ते उचलून घेतोय. चांगले आंबे पडलेले आहेत आणि पिकायला घालू.
मम्मा, आपण आहे ना चांगला.
काही चांगले चांगले ते पिकतील, चांगले.
मम्मा, हे चांगले आहे ना? आता बघ.
बकेट जा. चल पटकन, व्हिडिओ काढ पटकन. तिथे जाऊन ये. हा?
हो.
पडला.
आता भाऊ आणि वाचवलं. या. आता परत ते.
चल.
जाऊ दे, घरी घेऊन जाऊ.
एक ना आता उभे आंबे आम्ही उचलले, अजून काही सोडून दिले कारण ते खूपच छोटे छोटे होते ना, त्याच्यामुळे. सारे लागतो आंबा आणला.
एवढा चालेल, तुम्ही आता पकडा बाबा.
जातो घेऊन ये. किती किलो वजन असेल रे?
ओ मम्मा,
ओ बा, आण चल आण पटकन. चल रे इकडे.
मी तर बसतो.
तर आता शेतात फिरून झालाय, निघालोय आम्ही घराकडे. घर काय खूप अंतर नाहीये, तरी इथून फक्त 5 मिनिटं लागतात. बघा आंबे किती खाली खाली आले. आणि इकडे शेतात कोणी येत नाही, त्याच्यामुळे ते आंबे कोणी तोडत नाही. म्हणजे कधी कधी कसं होतं की गावातले लोक येऊन तोडून जातात, तसं नाही होत. मस्त हवा सुटली असं वाटतंय, मस्तपैकी इकडेच थांबावं इथे झाडाखाली, मस्तपैकी गार हवा सुटली. त्यात पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे एकदमच थंड वातावरण झालंय, थंड थंड.
नागरून शेड असं दिसतं, असं नाही सांगत. पावसाळ्यासाठी नागरून. बस रे.
इथे हे धुणं भांडे करण्यासाठी इथे एक छोटा हौद आहे, इथं पाणी साठवलं जातं. इथं मस्तपैकी मोगऱ्याचं झाड आहे, जास्वंदीचं आहे, इकडे पण एक आंब्याचं झाड आहे, त्याला पण आंबे आलेले आहे. इथे केळीचे आहेत, त्याला पण खूप केळे येतात, खूप प्रचंड. त्याच्यानंतर हे लिंबाचं झाड आहे, लिंबाचं आंब्याचं म्हणून ते आंबे पण दिसत आहेत तिथे.
हे लिंबाचं आहे. इथे पाणी 24 तास असतं, त्याच्यामुळं मग इथे झाडं भरपूर वाढली. त्याच्यानंतर हे नारळाचे आणि आंब्याचे आम्ही सोबतच झाडं लावलेली होती. तर नारळाचे पण खूप मोठे झाले, 2-3 वर्ष झाले जवळजवळ त्यांना. लक्षला पण गावाकडे आल्यावर मस्त मोकळं खेळायला मिळतं. ही त्याची सायकल इथेच ठेवलेली खास त्याच्यासाठी.
मम्मा, तोंड हात पाय धुवून घे.
तोंडात पाय धुवून घेते ना आता, तिथं हौदावर जाते ना. लक्षला चारा टाकायला आवडतं तर त्याला पोळी दिली हंबाला टाकायला.
चांगले टाकू.
का रे?
एक एक पोळी प्रत्येकाला दे.
टाक तो टोकरीत टाक, टोकरीत टाक. हां, जा आता.
थांब थांब, अरे एक
ते सगळे एकटेच खाऊन जातील, लक्ष एकच खाऊन जाईल.
प्रत्येकाला चान्स पाहिजे ना. आपल्याला यायला जायला.
काय नाही करत रे ते.
सरकवलं का त्याने? दिलं का?
थांब आता थोड्या वेळ. हा.
आता मी पण घाबरत ना.
मग आता ओळख झाले तुला, ओळखायला लागल्या ना त्या.
हाय फ्रेंड्स, आता मी निघा कायला खायला दिलं. आता आपलं पण जेवण आता बनवून जाईल थोडं. मी निघायला खायला दिले. आता मग मम्मा आणि आजी जेवण बनवून. आणि आपली व्हिडिओ पसंत आली होतो लाईक आणि सबस्क्राईब कर.
करा. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. Good bye.